आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थांच्या ज्या तक्रारी असतात त्या तक्रारीवर कार्यवाही करण्याकरिता सुधारित तक्रार निवारण समिती गठीत करण्याच्या अनुषंगाने हा 7 मार्च 2024चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारच्या तक्रारी आल्यानंतर समिती कशा प्रकारची असावी, तक्रारीचे विषय कोणते असावे, तक्रारीच्या विषयाला अनुसरून प्रक्रियेची सुनावणी कशी व्हावी आणि त्या सुनावणीच्या माध्यमातून जो निर्णय येईल त्या निर्णयाची अंमलबजावणी कशा प्रकारे व्हावी, अशा चार महत्त्वाच्या मुद्द्याची माहिती देणारा आजचा हा शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना जाणून घेऊया. महाराष्ट्र खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम 1977 मधील कलम 8 अन्वये शाळा न्यायाधिकरणाची तरतूद करण्यात आली आहे. शाळा न्यायाधिकरणाच्या अधिकार क्षेत्रात न येणाऱ्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी सद्यस्थितीत कोणतीही औपचारिक व्यवस्था अस्तित्वात नाही. खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थेच्या तक्रारीवर कार्यवाही करण्याची व्यवस्था नसल्यामुळे न्यायालयीन प्रकरणांची संख्या वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे उच्च व तंत्रशिक्षण विभागाविरुद्ध दाखल करण्यात आलेल्या याचिका क्रमांक 11613/2014 व 2527/2017 मध्ये निर्णय देताना माननीय न्यायालयाने शालेय शिक्षण विभागास देखील तक्रार निवारण यंत्रणा निर्माण करण्याचे निर्देश दिले आहेत. उच्च व तंत्रशिक्षण विभागाने दिनांक 18/12/2018च्या शासन निर्णयान्वये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी यांच्या तक्रारीवर कार्यवाहीसाठी तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आली आहे. याच धर्तीवर शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी या विभागाने दिनांक 20 जुलै 2019, दिनांक 29 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयान्वये व दिनांक 1 ऑक्टोबर 2019 शासन शुद्धीपत्रकान्वये तक्रार निवारण समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. तथापि माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेले रिट याचिका क्रमांक 1182/2024मध्ये निर्णय देताना माननीय उच्च न्यायालयाने तक्रार निवारण यंत्रणेत सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थेच्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी पुढीलप्रमाणे सुधारित तक्रार निवारण समिती अपीलीय प्राधिकरण गठीत करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यास व शिक्षण संस्थेच्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी पुढीलप्रमाणे सुधारित तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांसाठीची समिती कशी असेल ते लक्षात घ्या. प्राथमिक व माध्यमिक शाळांशी संबंधित प्रकरणे माननीय शिक्षणाधिकारी अथवा माननीय शिक्षण निरीक्षक प्राथमिक व माध्यमिक यांच्याकडून नाकारली जातात किंवा विहित कालावधीत त्यांच्याकडून निर्णय घेतला जात नाही. अशा प्रकरणाकरिता पुढीलप्रमाणे तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांचे पदनाम आहे माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक हे अध्यक्ष असतील, तर या समितीचे सदस्य सचिव असतील माननीय कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी, अधीक्षक, संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय अशा प्रकारचं अध्यक्ष आणि सचिव यांची समिती आहे. उच्च माध्यमिक शाळांसाठीची समिती आहे ती पहा. माननीय अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आणि सदस्य सचिव असतील विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. हे आहे अर्थात उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातलं. उच्च माध्यमिक शाळांसाठी समिती. उच्च माध्यमिक शाळांची संबंधित प्रकरणे विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडून नाकारले जातात किंवा विहित कालावधीत त्यांच्याकडून निर्णय घेतला जात नाही. अशा प्रकरणाकरिता पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. माननीय शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असतील, तर विषयाशी संबंधित अधीक्षक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य सचिव असतील. आता समितीसमोर कोणत्या तक्रारी आणि अपिलांचे विषय आहेत ते अत्यंत महत्त्वाचं आहे, ते आपण लक्षात घेऊ. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता नाकारलेली प्रकरणे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नाकारलेल्या बदल्यांची प्रकरणे, अनुकंपा तत्वावर नियुक्ती नाकारलेली प्रकरणे, कर्मचाऱ्यांची पात्रता विषयक नियुक्ती विवाद, शालार्थ ID नाकारलेली प्रकरणे, उच्च माध्यमिक शिक्षकांची अर्धवेळ पदे पूर्णवेळ करण्यासंबंधी नाकारण्यात आलेली प्रकरणे, अर्धवेळ ग्रंथपाल ते पूर्णवेळ ग्रंथपाल उन्नयन करताना नाकारलेली प्रकरणे, लेखापाल अर्थात शिक्षण द्वारे वेतन पडताळणी, वेतनवाढ व वेतन श्रेणीसाठी नकार दिला अशी प्रकरणे, कार्यभार संबंधित वाद अथवा तक्रार, निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनाच्या लाभासंबंधित तक्रार अथवा विवाद, पदे रद्द केल्यामुळे सेवा समाप्त केल्यासंबंधी विवाद, पद रद्द केल्यामुळे अथवा पद कमी झाल्याने अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. 12वा. 13वा मुद्दा आहे पद रद्द केल्यामुळे अथवा पद कमी झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त ठरवताना नियमांच्या उल्लंघनाबाबतच्या तक्रारी, हाही तेवढाच महत्त्वाचा विषय आहे. आणि 14वा मुद्दा आहे सेवाखंड क्षमापण नाकारणाऱ्या आदेशाविरुद्ध तक्रारी. तक्रार अपील सादर करण्याची प्रक्रिया जाणून घेऊया. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम 1977 व नियमावली 1981 लागू असणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शिक्षण संस्था या समितीकडे तक्रार अथवा अपील दाखल करू शकतात. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या तक्रारी त्यांच्या संबंधित शाळा प्राधिकरणांना पूर्वसूचना देऊन स्वतः तक्रार निवारण समितीकडे अथवा अपीलीय प्राधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात सादर करू शकतात. तक्रार अथवा अपील संबंधित सहाय्यक दस्ताऐवजांसह आणि समोर आलेल्या समस्येच्या तपशिलासह लिखित स्वरूपात सादर केल्या पाहिजे. प्रक्रिया कशी आहे सुनावणीची ते आता आपण जाणून घेऊया. सक्षम प्राधिकारी यांनी दिनांक 1 जानेवारी 2024 पासून दिलेल्या निर्णयाविरुद्ध समिती अथवा अपीलीय प्राधिकारी तक्रार अथवा अपील दाखल करू शकतात. तसेच यापूर्वीच्या एखाद्या प्रकरणात माननीय न्यायालयाने सुनावणी घेण्याचे आदेश दिल्यास त्या प्रकरणात सुनावणी घेऊन निर्णय देणे समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांना बंधनकारक असेल. संबंधित प्राधिकाऱ्याचा निर्णय प्राप्त झाल्यानंतर पीडित पक्ष किंवा प्रतिवादी निर्णय प्राप्त झाल्यापासून 30 दिवसाच्या आत तक्रार निवारण समिती अपीलीय प्राधिकरणाकडे लेखी अपील सादर करू शकतात. जर एखाद्या प्रकरणात पीडित पक्ष किंवा प्रतिवादी अपरिहार्य कारणास्तव 30 दिवसाच्या आत तक्रार अथवा अपील दाखल करू शकला नाही व त्यानंतर त्याने विहित कारणासह विलंब क्षमापित करून तक्रार अथवा अपील दाखल करून घेण्याबाबत विनंती केल्यास आणि समिती अथवा अपीलीय प्राधिकाऱ्यास विलंबाचे समुचित कारण असल्याची खात्री झाल्यानंतर समिती अथवा अपीलीय प्राधिकारी विलंब क्षमापित करून जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत तक्रार अथवा अपील दाखल करून त्यावर निर्णय घेऊ शकतात. तसेच 6 महिन्यानंतर माननीय न्यायालयाने सुनावणी घेण्याचे आदेश दिल्यास त्या प्रकरणात सुनावणी घेऊन निर्णय देणे समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांना बंधनकारक असेल.
अपीलमध्ये अपील करण्याचे कारण स्पष्टपणे नमूद करून अपिलाच्या समर्थनार्थ आवश्यक तो अतिरिक्त पुरावा किंवा माहिती प्रदान केली पाहिजे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर तक्रारीची पूर्तता आणि प्रासंगिकता सुनिश्चित करण्यासाठी समिती अथवा अपीलीय प्राधिकरण प्राथमिक पुनर्विलोकन करेल. अपील प्राप्त झाल्यानंतर समिती अथवा अपीलीय प्राधिकारी वाजवी मुदती सुनावणीचे वेळापत्रक तयार करेल. समिती प्राधिकारी सुनावणीची तारीख वाजवी कालमर्यादेत निश्चित करेल आणि सर्व संबंधित पक्षांना त्याबाबत सूचित करेल. दोन्ही पक्षांना त्यांची युक्तिवाद सादर करण्याची आणि सुनावणी दरम्यान आवश्यक तो अतिरिक्त पुरावा सादर करण्याची संधी दिली जाईल. आवश्यक असल्यास समिती अथवा अपीलीय प्राधिकारी संबंधित पक्षांकडून अतिरिक्त माहिती किंवा कागदपत्राची मागणी करू शकतो. पृष्ठांकन करून प्रत्यक्ष समितीसमोर सादर केलेली कागदपत्रे विचारात घेतली जातील. सुनावणी दरम्यान पीडित पक्ष आणि प्रतिवादी या दोघांनाही आपापली प्रकरणे मांडण्याची संधी दिली जाईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी आवश्यक असल्यास संबंधितांकडून स्पष्टीकरण मागू शकतो आणि तक्रार निराकरण प्रक्रिया सुलभ करण्यासाठी संबंधित माहिती गोळा करू शकतो. आवश्यक असल्यास अतिरिक्त पुरावे किंवा माहिती गोळा करण्यासाठी समिती अथवा अपीलीय प्राधिकारी सुनावणी पुढे ढकलू शकतो. सादर केलेली सर्व संबंधित माहिती, पुरावे आणि युक्तिवाद विचारात घेतल्यानंतर समिती अथवा अपीलीय प्राधिकारी अपिलावर निष्पक्ष आणि पारदर्शकपणे योग्य तो निर्णय घेईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांनी घेतलेला निर्णय एका विनिर्दिष्ट कालमर्यादेत सर्व संबंधित पक्षांना नोंदणीकृत पत्राने लेखी कळवण्यात येईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांचा निर्णय अंतिम असेल व सर्व पक्षकारांना बंधनकारक असेल. तक्रार निवारण समिती अपीलीय प्राधिकारी यांनी दोन्ही पक्षकारांना आपले म्हणणे मांडण्याची वाजवी संधी दिल्यानंतर तक्रार दाखल केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत कायद्यानुसार तक्रारीची सुनावणी घेऊन त्यावर कारणमीमांसेसह निकाल देईल. असा निकाल देताना शासन धोरण, संबंधित अधिनियम, अधिसूचना, शासन निर्णय, परिपत्रके, आदेश, विषयांशी संबंधित न्यायनिर्णय हे विचारात घेण्यात यावेत. समितीस आवश्यक अंतरिम आदेश, निर्णय देण्याचा अधिकार राहील. त्याच्यानंतरचा भाग आहे पाठपुरावा आणि अंमलबजावणी. निर्णय घेतल्यानंतर प्रस्तावित केलेल्या कोणत्याही उपचारात्मक कृती किंवा उपायांच्या अंमलबजावणीची समिती अथवा अपीलीय प्राधिकारी निरीक्षण करेल. दोन्ही पक्षांना परिणाम व आवश्यक असलेले कोणत्याही फॉलोअप अथवा अंमलबजावणी टप्प्यांबद्दल आदेशात पूर्ववत सूचित केले जाईल. समितीने अथवा अपीलीय प्राधिकारी यांनी अपील प्राप्त झाल्यानंतर त्यावर कार्यवाही करण्याची प्रक्रिया कशी असावी याबाबतचे मार्गदर्शक तत्त्वे व सूचना निर्गमित करावेत.
निर्णयाची अंमलबजावणी कशी करावी त्यानुसार सुद्धा या ठिकाणी काही महत्त्वाचा भाग दिसतो आहे. तक्रार निवारण समिती आणि सहभागी सर्व पक्ष अपीलीय संस्थेने अथवा प्राधिकरणांनी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी सुनिश्चित करतील. समिती अथवा अपीलीय संस्थेने निर्देशित केलेल्या कोणत्याही उपचारात्मक कृती किंवा उपायांची अंमलबजावणी करण्याची कार्यवाही त्वरित आणि प्रभावीपणे पार पाडली जाईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांच्या निर्णयाची अंमलबजावणीची निर्णयाच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत करण्याची जबाबदारी संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याची असेल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांच्या निर्णयाची अंमलबजावणी संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी विहित मुदतीत न केल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल. तसेच शाळा व्यवस्थापनाकडून सदरहू निर्णयाची अंमलबजावणी करण्यास विलंब अथवा टाळाटाळ केल्याचे निदर्शनास आल्यास शाळा व्यवस्थापनावर देखील प्रचलित नियमानुसार कारवाई करण्यात येईल. यानंतरचा जो भाग आहे तो पुनर्विलोकनाच्या संदर्भातला आहे. सतत सुधारणा निश्चित करण्यासाठी तक्रार निवारण समिती अथवा मंच वेळोवेळी त्यांच्या कार्यपद्धती आणि परिणामकारकतेचे व कार्यपद्धतीचे स्वतः पुनर्विलोकन करेल. तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांच्या कार्यक्षमतेचं मूल्यांकन करण्यासाठी आणि संवर्धनासाठी शिक्षण आयुक्त मार्फत मासिक अहवाल तपासला जाईल व आवश्यक ते निर्देश संबंधित समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांना वेळोवेळी देण्यात येतील. असा हा अत्यंत महत्त्वाचा असणारा हा भाग आहे. यातला काही भाग आपण थोडक्यात मांडलेला आहे, कारण हा GR थोडा मोठा आहे. हा संपूर्ण जर शासन निर्णय जर आपल्याला वाचावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तो आपण संकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा वाचू शकता. हा संपूर्ण शासन निर्णय आपण समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.